हे पहा, आम्ही आता हा जो हायवे आहे सुरत नागपूर आणि आता आम्ही या ठिकाणी खोटेनगर जवळ आहे. बघा, हे बघा, इथे एक फोफटा आहे. आता याच्या 1 इंचावर खाली संपूर्ण फोफटा आहे. आता जर समजा असा खाली फोफटा जर असला तर हा रोड टिकेल कसा? आणि याच्यामध्ये तुमच्या किती टनाच्या गाड्या जातात, 120 टनाच्या गाड्या जातात, मोठमोठे हेवी आणि हायवे हा. आणि म्हणून म्हणतो मी, आता जर समजा आता हा जो फोफटा आहे पहा, हा हायवेवर हा फोफटा हा. आता जेव्हा एक काम चालू होतं त्यावेळेला या ठिकाणी शहराचा आमदार सुरेश भोळे होता, या ठिकाणी पालकमंत्री तुमचे गुलाबराव पाटील होता आणि गुलाबराव पाटील रोज इकडून जायचे मटण घ्यायला, दारू घ्यायला, मासे घ्यायला. मग त्यांना हे दिसलं नाही का? जर समजा इथं असा फोफटा उडतो तर या आमदारांची जबाबदारी नाही का? हे बघा, हे बघा, या ठिकाणी असा हे बघा, हे हायवे असा असा या लोकांनी बनवला होता. म्हणजे या ठिकाणी नक्कीच यांनी पैसा खाल्लेला आहे, कमिशन खाल्लेले आहे. असं जर नसतं तर याने जास्त सिमेंट टाकलं असतं, याने DBM केलं असतं, BBM केलं असतं. पण आता म्हणून हा रोड पुन्हा उखडतोय. आता या रोडची अवस्था बघा तुम्ही, हे बघा, हाताने जर खडी निघते या रस्त्याची. आणि म्हणून मी असं म्हणतो की कंडेम काम केलेलं आहे या लोकांनी आणि म्हणून हा रस्ता पुन्हा उखडला आणि त्रास झाला आणि बरेचसे अपघात झाले. याला जबाबदार आपला गुलाबराव पाटील पालकमंत्री, आपला आमदार सुरेश भोळे हे आहेत आणि महापौर जयश्री महाजन सुद्धा आणि उपमहापौर आपले कुलभूषण पाटील. कारण हे जबाबदार माणसं होते, त्यांच्याकडे गाड्या, मोटार, वाहनं, अधिकार सगळे होते. मग या लोकांनी इकडे का लक्ष दिलं नाही? त्याचं कारण हे लोक पैसे कमवण्यामध्ये व्यस्त होते आणि म्हणून जळगावची अशी अवस्था झाली. आणि हेच लोक म्हणतात आता आम्हाला आमदार निवडून द्या. म्हणजे आधी आम्ही कोटीची चोरी केली, आता अरबोची चोरी करणार आहे.